अच्छा, नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर गणेश चतुर्थीच्या आपल्या सगळ्या यूट्यूब आपल्या पुऱ्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तर शुभेच्छा दो चतुर्थी की.
हेलो, नमस्ते सबको. तो आप सभी कैसे हो? तो अब आज गणेश चतुर्थी है. गायू चिपकी.
उठलंय.
मम्मी को दिखता है.
गाय. मम्मी कधी बघितलं का पंडित? उतरायचं नाही म्हणते खाली.
वो देखो, देखो, देखो.
ते बघितलं का कसं बनवते?
मैं मैं बच्चा नहीं हूँ, मम्मी हूँ मैं.
बच्चा नाही, मम्मी. तर ती वॉशरूमला घेऊन चाललेत. आता उठली, बघितलं, वॉशरूमला घेऊन चाललेत तिला. आणि आज काय, आज गणेश चतुर्थी आहे.
पकड़ने नहीं ना.
बघितलं का? अच्छा, तर पिलू आ- दादा गेला या शाळेत. दादा म्हणतो, अकेला जाने में अच्छा नहीं लग रहा मम्मा. तर पिलू उठली आता, नऊ वाजले, सव्वा नऊ. पिलू आता उठली. पिलू, मेरे को बिंदी देना था राजा. ऑइल लावले ना म्हणून शेंदूर बिंदूर सगळं मिटलेलं आहे. ऑइल आज केस धुयाचं म्हटलं थोडंसं. आणि आज ही गेले, लाला गेला या. काहीतरी उठून मी सकाळी त्याला बनवून दिलं पराठा वगैरे. तर आपल्याकडे गणपती आहे ना, ती खूप चांगली साजरा करते. तिकडं ना युनिट पण नाही ना इथं की मी आपण आपल्या युनिटची करते. आता बघू, कोण म्हणतंय, सगळी मराठी आहेत ना, वर्गण काढून अं, ही करतेत, बनवतेत, मग साजरा करतेत. मग बघू आज संध्याकाळपर्यंत अं, काय काय होते, कधी येते ती. मी विचारायला लागली, सीधा बैठ जाना पैर पे, ऐसे नहीं बैठते ना. उलटी मांडी घालून बसल्या पिलू. कौन सा अं, ये बना?
ऐसी ठीक है, ऐसी ठीक है.
ऐसे ठीक है. अरे बेटा, बाल नहीं धोए ना, ऐसे कैसे छोड़ के जाएगी? तिकडं बघा, गच बघ, पकडून बसले पप्पांना.
उसी में मम्मा कहते बुलाती मैं.
दिस लय आगाव हाय हा. पप्पाला उचलून, पप्पा मेरे को नहीं उतारना, मम्मी को दिख जाऊंगी. तर शॉर्ट पॅन्ट आहे ना तिला, लय हुशार आहे. तर चला मग तिथं मी बघणार कशी चतुर्थी, कशी, कुठं गणपती बसतो, कुठं काय आहे. आपल्याकडं कसं खूप असते, म्हणतात की मराठी मराठी वर्गण काढून सगळ्यांनी. हा बेटा, क्या दे ना इधर देते ना. तर ये घातले ना, तर कुठली क्रीम आता अशी आणली मी तिला लावायला, पिलूला, दादाला. दादा बिना लावता गेला माझा राजा. किशा, इकडं बघा, सेवा चालली बापाची.
पापा.
पापा.
ऐसे नहीं करते.
ते बघा, ते बघा, तिथंच आहे. उठलंय आता. त्यांचं ऑफिसमध्ये जायची तयारी चालली, म्हणजे कुठंतरी. गाय पिलूला आता घेऊन चाललेलं आहे. पिलू कचरावाला आ गया देख राजा. डस्टबिनवाला बसली बघा तिकडं, अशी करत असते. तर आज काय बनवते बघा. Good morning, good morning. काय बेटा?
मुझे कचरा का वो दे दो.
हाँ, ले ले बेटा, ले ले, वो मैंने रख दिया उसमें. गाणं ये माने येऊन सगळं बिघडून ठेवलं.
जाऊं?
गाणं म्हणत होते, हळूस चोरी करत होती कॅप्चर. हा बेटा, अभी इधर आए ना शायद.
जा रही हूँ मैं.
बघू कचरावाला कुठं आलाय, तुम्हाला दाखवतो. पिलू, रुक जा, अभी बजा नहीं, देख तो बाहर से. ए पिलिया, बजा है क्या देख. बस बजा नहीं तो जाना नहीं. आलाय वाटतं. आ गया ना? आ गया, आ गया. आता आ गया. असं सोडून आले मी. काय करायचं बघा. अच्छा, बिग बॉस मधला तो मनोहर, मनोहरचं गाणं चाललं आहे. तो बिग बॉस विनर होता सेवन्टीन का तो. तर आज काय बनायचं चाललेलं आहे बघा. ह्याच्यात बडीशोप, इलायची आहे आणि हे बघा, ह्याला आता थंड करण्यासाठी घेते. आ गई. फॅन फॅन ऑन कर दो बेटा इधर का. तर ही पुरणपोळी करते आज आणि ती अं, ही नको म्हणते. असं खायला करायला लागले निवदाला वगैरे, असं काही नाही. खा म्हणजे निवदाचं पण आणि हे सगळंच होईल. मोदक बनवायचं होतं. मोदकसाठी आपल्याकडं आता मोदक अं, म्हणतात की नको बनवू, वेळ लागेल, त्याच्यात वेळ लागतो ना. बघू उद्या, उद्या बिद्या. आज सामान कमी आहे, संध्याकाळी मागवून घेते. चहा पिऊया. क्या हुआ? तू पी तो ले. फिर एक पार्ले जी निकाल के ले आने. गुड गुड डे और पार्ले जी दे दे मुझे, रख दूं तेरे लिए. ते बघा गाणं त्यांचं. हा काय या
फेवर.
क्या है?
फेवर.
हाँ?
फेवर.
काय फेवल?
ते पप्पाशी गाय गाणं गा रही थी, फेरन लावली है वो फेर फेर. मी म्हणते पंडित फेरोर क्या है?
पापा का फैरो लेके आई थी हाथ में फूका दिया बाबल.
वापस फुकाली है. तो गुड मॉर्निंग बोलो पिलू किशा, बोलो गुड मॉर्निंग, हॅपी गणेश चतुर्थी बोला.
गाड़ी गुड बाय, मैं स्कूल जा रही हूँ.
बघितलं का तिचं नाटक?
चल आजा, कपड़े पहनने चलते हैं. एक क्रीम दे मेरी.
नाही म्हणत ती, लय आगाव आहे.
मैं इधर से चली, मैं इधर से.
हा अरे नाही, फॅन लगा बाई, किस लिए बंद करती काय माहित पुरगी. तर आता ही आ डाळ गरम आहे, तर या चहा प्यायला. डाळ थंड करायला ठेवते, थंड करायला ठेवते आता. आ थोडंसं चहा घेते, खवळायला लागले नको घेऊस म्हणून. ठीक आहे, तर आता बघू कशी करते. चाललेत पप्पा आणि पिलू. ती कधी दमवते बघा गाय. किशा बघा.
नोबिता लगा दो.
पंडित पाचशे अडुसष्ट शायद त्याच्या त्या चॅनलचं नाव.
काय? नाही, मी इंग्लिश एखादा चॅनल बघतोय.
इंग्लिश, हा इंग्लिशमध्ये ती कन्वर्ट होईना ना ते डोरेमोनचा. त्या दिवशी झा वा बोलत होता इंग्लिशमध्ये. इंग्लिश करून देते गायूला, सारखं हिंदी हिंदी नको. पेनले पेनले तू
वाग्या चॅनल कितना है?
कौन सा
पे है वो तो त्यांना चायनाच घावना झालंय, नुसतं तडफडच करायला लागलंय.
थ्री सेवन सिक्स लगा दो उसके लिए.
मिल गया. तर चला चाललेत,
एडवर्टाइज चल रहा है, ठीक है. ये ही तो नोबिता है, अभी एडवर्टाइज चल रहा है. वाग्या बाहर से जाके वो लेके आओ ना मोटर.
क्या पापा?
ते चाललेत म्हणून तिला. क्या हो गया
मम्मी मोटर देना.
है? अरे जरा आई ना उसमें क्या पाहिजे तुम्हाला? किशा आवाज कम कर दो अभी.
नहीं करना मुझे.
क्यों? डोरेमोनला हो का, डोरेमोनचं डिझनी चॅनल आहे, पण तिला वाटतं की पप्पानं नाही लावलं. उसमें पता है जाहिरात आ गई है.
आणि सकाळ सकाळ पाणी लावून
बिजडाय लागलेत लई.
मलेरिया वाले मच्छर बिल्कुल
कहाँ जा रही है?
ऑल आउट, क्योंकि हम चांस नहीं ले सकते.
हाँ किशी
बाय गायो.
बाय.
चॉकलेटी.
कार्टून म्हणून बसलंय.
टाटा सोल.
पिलू मोबाईल नाही ले जा रही. तो चला चला, गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप शुभेच्छा. काळजी घ्या. मोबाईल देते त्यांना, आपला दुसरा मोबाईल चार्जवर आहे. ठीक आहे, तर चालले पिलू. ठीक आहे, तिथलं का गायू आहे का घरात? गेले, गायू असली रडायला लागली ना, ते म्हटले राहून दे, दाखवू नकोस. पुढं गेले तर मागं असली रडायला लागली, पिलू मोबाईल सुद्धा सोडून गेली. आणि परत गायूला येऊन घेऊन गेले बघा, येऊन बसले मी, गायूला येऊन घेऊन गेले. त्यामुळं व्हिडिओ व्हिडिओ आपला उशीर आहे. तर काय करू, तर बघा सव्वा अकरा वाजले, उलटा कॅमेरा आहे त्याला करा. सव्वा अकरा वाजले, गायू गेली. गायूला पाणी गरम कराय पप्पांनी ठेवलेलं, तर गायू राणी पळाली. काय करणार, पप्पांना शेवटी येऊन घेऊन जायला लागल लागलं त्यांना. मी तुम्हाला शुभेच्छा दिलं, व्हिडिओ एंड केला, सगळं केलं. जशी भोंगा तिला कळालंच नाही पप्पा म्हणून बिना सांगता पळालेलो. बाई पण व्हिडिओमध्ये दा- तोंड पण दाखवलं नाही, कारण का तिला कळालं की मागं लागल. जशी पिलू हळूच पप्पा गेले, त्याच्या मागं मागं पिलू गेली. मी दरवाजा लावला, तिनं वापस मुडून बघितलं, तोंड फिरवून लागली भोंगा पसरायला. ते मोबाईल राहिला, सगळा राहिला, चालू झाली आणि घेऊन गेले शेवटी येऊन. असं आहे गायूचं. पप्पा असले, आज शनिवार आहे आणि आज गणेश चतुर्थी आहे. आता सव्वा अकरा वाजले, काही कामं नाही. त्या गायूच्या नादाने बघा बसले मी आणि घेऊन गेले. म्हटलं जावा तुम्ही तिला, आता मी लागते कामाला. ठीक आहे, हॅपी गणेश चतुर्थी सर्वांना. सुखी आनंदी समृद्धीने साजरा करा आणि परिवारासोबत गणेश चत गणेशजी बाप्पांना भेटून या, बाप्पांचा आशीर्वाद घेऊन या. मी पण बघते मुलांना घेऊन. ठीक आहे, काळजी घ्या, धन्यवाद.